मराठीवर हिंदीचं पुष्कळ अतिक्रमण झालं आहे. तेही कळत नकळत. तिथले शब्द इथे येतात, तिथले वाक्प्रचार इथे येतात, हेही ठीक आहे. पण तिथल्या काही चुका देखील इथे येऊ पाहतात. चुका? हो हो चुका. हा व्हिडिओ पहा म्हणजे मुद्दा लक्षात येईल. मार्गदर्शक म्हणजे मार्ग दाखवणारा, बरोबर? बरं. दिशादर्शक म्हणजे दिशा दाखवणारा, बरोबर? बर. मग अर्थातच दर्शक म्हणजे दाखवणारा, बरोबर? अगदी बरोबर. दर्शक हा संस्कृत शब्द आहे. तत्सम. तत्सम म्हणजे संस्कृतमधून जसाच्या तसा मराठीत आलेला. संस्कृतमध्ये त्याचा अर्थ दाखवणारा असा होतो. मराठीतही अर्थ तोच. बरं, दाखवणारा म्हणजे दर्शक आणि पाहणारा म्हणजे? पाहणारा या अर्थाचा संस्कृत शब्द आहे प्रेक्षक. हा देखील तत्सम म्हणजे जसाच्या तसा मराठीत आलेला. पाहणारा या अर्थाने मराठीत देखील प्रेक्षक हाच शब्द वापरतात. सगळं कसं साधं, सोपं, स्पष्ट. पण हे असं असून सुद्धा पाहणाऱ्यांना दर्शक म्हणण्याचं नवीनच खूळ हल्ली आलेलं दिसतं. विविध वाहिन्यांवर तर असा प्रयोग सर्रास करतात. आता प्रश्न असा आहे की हे खूळ आलं कुठून आणि कसं? हे खूळ आलं हिंदीतून. पाहणारा या अर्थाने हिंदीत दर्शक हा शब्द वापरतात, पण ते अर्थाशी सुसंगत नाही आणि अन्य कोणत्या भाषेत करतात म्हणून आपणही ती चूक करण्याचं काही कारण नाही. पाहणाऱ्यांना, दर्शक म्हणणाऱ्यांना अगदी निर्धास्तपणे त्यांची चूक दर्शवून द्या, कारण पाहतो तो प्रेक्षक आणि दाखवतो तो दर्शक, यात वाद नाही, संशय नाही, शंकेला जागा नाही.